mumbai तील अरुंद रस्त्यांवर मिनी बसेस चालवण्यासाठी बेस्टनं तीन कंपन्यांना कंत्राट दिलं होतं. मात्र गेल्या काही महिन्यांपासून सुमारे तीनशे मिनी बसेस बंद असून त्या अक्षरशः धूळ खात पडल्या आहेत. परिणामी अरुंद रस्त्यांवर मोठ्या बसेस धावत असल्यानं वाहतूक कोंडी वाढली आहे आणि अपघातही वाढलेत. बेस्टच्या आगारांमध्ये मिनी बसेस कशा अवस्थेत आहेत याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
गेल्या अनेक महिन्यांपासून बेस्टच्या या मिनी बसेस अशा प्रकारे बंद पडलेल्या आहेत. जवळपास तीनशेहून अशा अधिक मिनी बसेस या धुळकात पडलेल्या आहेत.
आधी सुरू केला होता, मात्र चार
अक्षरशः अनेक डेपोमध्ये या बसेस अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. कारण जो कंत्राटदार कंपनी आहे, ज्याने ही कंपनी या बसेस चालवायच्या, त्या बसेस परवडत नसल्यामुळं अशा प्रकारे बंद पडलेल्या आहेत. mumbai तल्या अरुंद रस्त्यांवरून धावण्यासाठी अशा प्रकारच्या बसेस या आणल्या गेल्या होत्या आणि कंत्राटदारामार्फत चालवल्या गेल्या होत्या. परंतु आपण पाहू शकतो की अशा जवळपास तीनशेहून अधिक बसेस ज्या आहेत त्या अशा धुळकात पडलेल्या आहेत अक्षरशः. आणि याला कारण आहे ते नियोजन जे आहे त्या कंपन्यांचं चुकलेलं पाहायला मिळतंय. काल देखील मोठा अपघात झाला. ज्या ठिकाणी अरुंद रस्ता आहे त्या ठिकाणी या छोट्या बसेस चालवणं गरजेचं होतं, अशा प्रकारच्या मिनी बसेस चालवणं गरजेचं होतं. परंतु आता सर्रास सगळ्या अरुंद रस्त्यावर देखील मोठ्या बसेस चालवल्या जात आहेत, त्यामुळे अपघाताचं प्रमाण देखील वाढत असल्याचं दिसून येते. जर अशा प्रकारच्या जर मिनी बसेस चालवल्या गेल्या असत्या तर असे अपघात देखील कमी झाले असते. अशा त्यामुळं जे बेस्टचं नियोजन आहे ते कुठंतरी कोलमडलेलं दिसतं. ज्या कंपन्यांना अशा प्रकारच्या कंत्राट दिली गेली होती मिनी बसेस चालवण्यासाठी, त्या तिन्ही कंपन्या ज्या आहेत त्या बंद पडलेल्या आहेत आणि त्यांच्या बसेस अशा प्रकारे धुळकात पडलेल्या आहेत.
चार वर्ष आधी सुरू केला.
एम पी ग्रुपच्या ह्या बसेस आहेत ज्या पहिल्यांदा मिनी बसेस mumbai त घेऊन आल्या होत्या आणि त्या सर्व बसेस अशा प्रकारे मुंबईकरांच्या सेवेत न राहता चांगल्या बसेस ह्या धुळकात पडलेल्या आहेत. Krishnath Patil, Zee Media, Mumbai.
Zee चोवीस तास.